जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय नाशिक येथे मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने सव्वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा भरारी पथकाचे प्रमुख संजय शेवाळे, कृषी विकास अधिकारी सदस्य डॉक्टर जगन सूर्यवंशी, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नाशिक व राहुल धनगर, कृषी अधिकारी गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक निफाड यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार अवैध विनापरवाना कीटकनाशके व जैव उत्तेजक जिल्ह्यात विक्री होत असल्याबाबत कळले. त्यानुसार सतीश पिसाळ, सहाय्यक व्यवस्थापक, Tributary Consulting Private Limited, Delhi यांनी बनावट ग्राहक बनून कीटकनाशके व जैव उत्तेजकाची खंडेराव मंदिर, ओझर, तालुका निफाड येथे मागणी केली. आरोपी गोविंद भामरे यांनी भ्रमणध्वनीद्वारे मालाची मागणी केली व त्याप्रमाणे आरोपी यांनी खंडेराव मंदिर, ओझर, तालुका निफाड या ठिकाणी माल घेऊन येण्यासाठी सांगितले. सदर आरोपी खंडेराव मंदिर, ओझर येथे माल घेऊन आधीच उपस्थित होते. पकडलेल्या साठ्याबाबत डॉक्टर जगन सूर्यवंशी यांनी बिलाची व परवान्याची मागणी केली असता भामरे यांनी कुठल्याही प्रकारचे बिल व परवाना सादर केले नाही, म्हणून सदर मालाबाबत संशय बळावल्याने ओझर पोलीस ठाणे येथे येऊन मालाची पंचासमक्ष शहानिशा केलेली आहे. बायर क्रॉप सायन्सचे लुना व नेटिवो तर सिजेंटा कंपनीचे स्कोर हे बुरशीनाशक, सिजेंटा कंपनीचे इस्बिऑन व पेन्शिबाओ वांग प्रायव्हेट लिमिटेडचे बायो आर तीनशे तीन हे जैव उत्तेजक आढळून आले असून असा एकूण एक लाख एकोणसत्तर हजार नऊशे चार रुपयांचे मुद्देमाल आढळून आलेले आहे. कीटकनाशक व बायोस्टिमुलंट पोलीस स्टेशनमध्ये जमा करून त्यातून कीटकनाशके कायदा एकोणीसशे अडुसष्ट व कीटकनाशक नियम एकोणीसशे एकाहत्तरमधील विहित केलेल्या तरतुदीनुसार कीटकनाशकाचे नमुने काढण्यात आले. कीटकनाशक बुरशीनाशकाची नमुना कीटकनाशक चाचणी प्रयोगशाळा ठाणे येथे पाठवण्याची तजवीज केली आहे. उर्वरित बुरशीनाशकाचा व बायोस्टिमुलंट साठा पोलीस स्टेशन येथे जप्ती पंचनामा करून जमा करण्यात आले. संशयित आरोपी भामरे, वैभव यादवराव सोनवणे व कुलकर्णी पुणे यांचे विरुद्ध विनापरवाना बेकायदेशीररित्या नियमबाह्य बोगस कीटकनाशक व बायोस्टिमुलंट साठा करून शेतकऱ्यांना विक्री व वितरण करणे, कीटकनाशकाची नोंदणी न करणे, उगम प्रमाणपत्र नसणे, उत्पादन व विक्री परवाना नसणे यामुळे शासनाची व शेतकऱ्यांची दिशाभूल करून फसवणूक केली आहे. म्हणून कीटकनाशक कायदा एकोणीसशे अडुसष्टचे कलम, कीटकनाशक नियम एकोणीसशे एकाहत्तरचे नियम, पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशीचे नियम, अत्यावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंचावन्नमधील कलम, खत नियंत्रण आदेश एकोणीसशे पंच्याऐंशीमधील खंड आणि भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसमधील कलम तीनशे अठरा चार तीन पाच तरतुदीचे उल्लंघन केले म्हणून ओझर पोलीस ठाण्यात तालुका निफाड येथे राहुल धनगर, कीटकनाशक निरीक्षक तथा कृषी अधिकारी गुण नियंत्रण, तालुका कृषी अधिकारी कार्यालय नाशिक यांनी गुन्हा दाखल केला आहे. पंच म्हणून अमोल सोमवंशी, सहाय्यक कृषी अधिकारी निफाड, योगेश गंगाधर निर्भवणे, कसबे सुकणे, तालुका कृषी अधिकारी कार्यालय निफाड, सतीश दानाजी पिसाळ, सहाय्यक व्यवस्थापक, ट्रिब्युटी कन्सल्टिंग प्रायव्हेट लिमिटेड, दिल्ली यांनी पंच म्हणून काम केले. सुभाष काटकर, विभागीय कृषी सहसंचालक, नाशिक विभाग, नाशिक. रवींद्र माने, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, नाशिक. संजय शेवाळे, कृषी विकास अधिकारी, जिल्हा परिषद नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात आली. जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात येत आहे की सर्वांनी अधिकृत विक्रेते यांच्याकडून पक्के बिल घेऊन कीटकनाशके व जैव उत्तेजक खरेदी करा, असं आवाहन रवींद्र माने, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, नाशिक यांनी केलेलं आहे.